नमस्कार फ्रेंड्स, आज आपण आलो आहे कोकणातलं मिनी महाबळेश्वर, अर्थातच ratnagiri जिल्ह्यातील दापोली येथे. समुद्रसपाटीपासून सुमारे 800 फूट उंचीवर वसलेल्या दापोलीतील हवामान कायमच आल्हाददायक असते. म्हणूनच तर कोकणात जाणाऱ्या पर्यटकांची इथे कायम वर्दळ पाहावयास मिळते. तर आजचं आपलं ठिकाण अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे बरं का, कारण हे आहे 1000 वर्षांपेक्षा अधिक काळापूर्वींचं गर्द घनदाट झाडीत आणि शांत गूढ निसर्गरम्य परिसरानं वेढलेलं श्री विष्णूंचे केशवराज मंदिर. अशी आख्यायिका सांगितली जाते की हे मंदिर पांडवांनी एका रात्रीत उभं केलं. चला तर जाणून घेऊयात या पांडवकालीन मंदिर व परिसराविषयी. नमस्कार, मी pranitasubhash आपल्यासोबत संवाद साधणार आहे मला भावलेल्या गोष्टी, घटना, पशु, पक्षी, खाद्य आणि भ्रमंती याविषयी रमलखुणांच्या साक्षीने. फ्रेंड्स, तुम्हाला श्रीना पेंडसे यांची गारंबीचा बापू ही कादंबरी आणि त्याच नावाचा अत्यंत गाजलेला मराठी चित्रपट आठवतो ना? हो, काशीनाथ घाणेकर अभिनीत गारंबीचा बापू. कोकणातील पारंपरिक कर्मठ वातावरणातील ही बापू राधाची लोकविलक्षण प्रेम कहाणी आजही अनेकांच्या मनावर मोहिनी घालून आहे. या चित्रपटाचे चित्रीकरण देखील प्रत्यक्ष गारंबी म्हणजेच asud गावीच करण्यात आले आहे. दापोलीहून साधारणपणे 7 किलोमीटर अंतरावर निसर्ग सौंदर्याने नटलेले asud गाव लागते. इथून आतमध्ये गेल्यावर दापकेवाडीजवळ आपली गाडी पार्क करून आपल्याला सुपारी नारळांच्या बागांमधून आतमध्ये प्रवेश करावा लागतो. कोकणातील लाल मातीची कौलारू घरे, त्यावरती वाळणाऱ्या सुपाऱ्या, लाल मातीचा पायऱ्या पायऱ्यांचा रस्ता, आजूबाजूचा घनदाट शांत शीतल परिसर, आकाशाला गवसणी घालणारी नारळ सुपारीची झाडे. खरं सांगू, आतमध्ये चालताना आपण रोजच्या धावपळीपासून आणि धकाधकीपासून एकदम दूर निघून जातो. तन मन शांत प्रसन्न होत जातं. साधारणपणे 15-20 मिनिटांचा हा चालत प्रवास. जवळजवळ 150 ते 200 पायऱ्यांनी कधी चढत तर कधी उतरत आपल्याला हा करावा लागतो. जाताना मध्येच लागणारा एक खळखळणारा नदीचा प्रवाह आपल्याला अगदी फ्रेश करून सोडतो. पूर्वी या ठिकाणी लाकडी साकव होता, आता त्या ठिकाणी एक छोटा पूल देखील बांधलेला आहे.
नारळ, पोफळी, आंबा, काजू इत्यादी वृक्षांमधून निघणारी ही अरुंद वाट, दाट सावली आणि निरनिराळ्या पक्ष्यांचे मधुर गुंजन, खरंच जग विसरायला लावणारं हे वातावरण. म्हणून तर ह्या पायऱ्या चढता उतरताना आपल्याला अजिबात थकवा जाणवत नाही. उलट मनाला एक वेगळंच चैतन्य लागतं. गर्द झाडीत वसलेलं हे मंदिर साधारण 1000 वर्ष जुने आहे. दगडी बांधकामातील हे मंदिर अजूनही उत्तम स्थितीत पाहावयास मिळते. विशेष म्हणजे देवळाच्या आवारात 12ही महिने थंड पाण्याचा प्रवाह असणारे दगडी गोमुख आपल्याला इथं पाहावयाला मिळते. गोमुखाच्या वरच्या टेकडीवर असलेल्या नैसर्गिक झऱ्यातून दगडी पन्हाळीमार्फत हे पाणी देवळापर्यंत आणले गेले आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर गणपतीची मूर्ती आहे. डाव्या बाजूला मारुती तर उजव्या बाजूला गरुड आहे. गाभाऱ्यातील केशवराज म्हणजेच भगवान विष्णू यांची ही मूर्ती अतिशय सुंदर आहे. या विष्णू मूर्तीच्या हाती शंख, चक्र, गदा, पद्म अशी 4 आयुधे देखील आपल्याला पाहावयास मिळतात. तर पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधल्याची देखील आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते. मंदिर परिसराची सफर केल्यावर या आवारात बसल्यानंतर आपल्याला एक विलक्षण मनशांती लाभते. देवधर, दीक्षित, ढमढेरे, दातार, दांडेकर, आगरकर, गांगल यांचे केशवराज हे कुलदैवत आहे. बाहेर आलात तर तुम्हाला कैरीचं पन्हं, कोकम सरबत यासारखे थंड पेय मिळते. तर जाता येता रस्त्याच्या दुतर्फा तुम्हाला कोकणी चवीचे विविध मसाले, पापड, लोणचांसोबतच गरमागरम उकडीचे मोदक देखील खावयास मिळतात. निसर्गाच्या सानिध्यात शांत प्रसन्न वातावरणात घालवलेला हा तासाभराचा काळ प्रचंड ऊर्जा बहाल करतो. सो फ्रेंड, कशी वाटली ही निसर्गरम्य सफर? मला माहीत आहे तुम्हाला ही नक्कीच आवडली असणार, हो ना? मला कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला लाईक शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं का? नसेल तर लगेच करा. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची माहिती आपणापर्यंत लगेच पोहोचत राहील. तोपर्यंत बाय फ्रेंड्स, टेक केअर.